आका कोण आहे अख्ख्या जगाला माहिती आहे, अख्ख्या जगाला माहिती आहे. तुम्हाला नसेल माहिती तर उद्या सकाळी भेटा, मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो सगळे. आका कोण आहे. इस जंगल में दो ही शेर गाणी लागली आहेत ते काय याच्यात, ते थोडा वेळ दिला तर काढून दाखवतो माझ्या व्हिडिओ, माझ्या याच्यातच आहे.
का केलाय, कशामुळे झालाय, त्यांचा संबंध किती आहे, काय, या सर्व गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवेदनामध्ये स्पष्टपणाने येतील.
पण वाल्मिक कराड बाबत तुमची भूमिका काय?
एक मिनिट, एक मिनिट, ते आहेत आता भूमिका काय बोलायची, ते माझ्या जवळचे आहेत तर आहेतच, त्यात काय मी नकारणार थोडाच आहे.
प्रश्न तो नाही आका कोण आहे, तुम्हाला पण माहिती आहे आणि ह्यांना पण माहिती आहे आणि ह्यांना पण माहिती आहे. नाव घेण्याची हिंमत कोणीच दाखवली, मी एकट्यानेच दाखवली सभागृहात. वाल्मिक कराडचं नाव कोणी घेत नाहीये. वाल्मिक कराड हा त्या जिल्ह्यातल्या डॉनचा छोटा शकील आहे. आता डॉन कोण हे विचारू नका. डी डी तर समजतं की नाही कोण, डी फॉर डॉन. पण ज्या पद्धतीने हे सगळं केलं, त्या माणसाच्या अंगात तीन लिटर रक्त असतं, ते तिन्ही लिटर रक्त सोखा असं ते काय म्हणतात त्याचं साखळलं गेलं. त्याच्या बरगड्या तुटल्या, त्याच्या अंगावर डब्ल्यू डब्ल्यू एफ सारख्या उड्या मारल्या, त्याचं लिंग कापलं, पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, त्याचे दोन्ही हात तोडले, दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले. माझ्या मी जेव्हापासून पेपर वाचायला शिकलो आहे तेव्हापासून एवढी क्रूर हत्या राजकीय क्षेत्रामध्ये झाल्याची माझी तरी माझ्या तरी आठवणीत आणि वाचण्यात आलेली नाही. आणि हा क्रूरपणा जर राजकीय वरदहस्तामुळे होणार असेल आणि तो माणूस सरकारमध्ये असणार असेल तर काय फायदा आहे? चौकशी कशाला करता? चौकशी सोडून द्या. आणि कुठल्या पोलिसांमार्फत चौकशी करता? ते पोलीस तीनशे सात मध्ये आरोपी करायला घाबरतात, आरोपी आता अटक करायला घाबरतात. तेच पोलीस ज्याचा मर्डर झालाय त्याच्या गावामध्ये त्याला घेऊन फिरतात त्या आरोपींना. तो सुदर्शन घुले, तो चाटे, तो अंधारे, त्या सगळ्यांना घेऊन फिरतायत पोलीस स्टेशनला. आणि मी आज स्पष्टपणाने सांगितले आहे की पोलिसांनी आणि आरोपींनी मिळून संतोष देशमुखला मारलं. संतोष देशमुखला मारण्यात पोलिसांचा सर्वात मोठा हात आहे. आणि हे पण मी सांगतो की वाल्मिक कराड माझा जातीचा आहे, पण महाराष्ट्रात जातीपातीचा भिंत कधीच आड येता कामा नये. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार जेव्हा मांडतो त्या जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन न्यायासाठी मांडतो. जिथे अत्याचार असेल तिथे आंबेडकर असतील. अत्याचाराविरुद्ध आंबेडकरांचे विचार घेऊन आपण समोर उभं राहिलं पाहिजे, या भावनेतनं मी उभा राहिलोय. वाल्मिक कराडला खुनात आरोपी केला पाहिजे. मागचे जेवढे खून आहेत तेवढ्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी तक्रार केली आहे त्यांना परत बोलवून त्यांच्याकडनं फेर तक्रारीची नोंद झाली पाहिजे आणि सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे, आणि तीही सिटिंग जजकडनं. कारण का बीडमध्ये एकही पोलीस ऑफिसर एकही पोलीस ऑफिसर हा त्या जिल्ह्यातले माजी पालकमंत्री ह्याच्या विरोधात एकही गुन्ह्याची नोंद करत नाहीत, त्यांचं नावही कुठे घेत नाहीत. आणि सगळे अधिकारी, तो ॲग्रिकल्चरचा असो, तो रेव्हेन्यूचा असो, तो पोलीसचा असो, हे सगळे अधिकारी हे त्या पालकमंत्र्याच्या सांगण्यावरनं त्यांची ट्रान्सफर त्या जिल्ह्यामध्ये होते.
तीनशे हायवा एका दिवसात तीनशे हायवांची म्हणजे मातीचं कॅल्क्युलेशन करा. पंधरा टनाची एक हायवा असते, तीनशे म्हणजे किती झाले? साडेचारशे. कुठे जाते एवढी रेती आणि किती करोडो रुपये संध्याकाळपर्यंत जमा होत असतील. एवढा पैसा जर मिळत असेल तर शंभर खून पचवतील हो. म्हणजे गॉडफादरच्या त्या कारण कादंबरीपेक्षाही भयंकर असं काय ते परळी आहे. तर हा डॉन विटो कॉर्लियन कोण आहे याचा शोध घ्या आणि पहिल्यांदा हे राजकारणाचं होणारं गुन्हेगारीकरण थांबवा. हे सरकारची लाच काढणार आहे, सरकारचं वस्त्रहरण करणार आहे आणि पहिल्या पाच दिवसातच समोर आलाय. सरकारचा रोडमॅप त्याच्यावर ठरणार आहे. जर तुम्ही आज कारवाई केली नाही तर त्या पोरांना, जे अनाथ झालेली पोरं आहेत त्यांना न्याय कोण देणार? त्या विधवेला न्याय कोण देणार आहे? पूर्ण महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी बघतात डोळे उघडून की त्याचं तिचं कुंकू ज्याने पुसलंय त्याला हे धरणार आहेत की नाही.
सर, खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झालाय, परंतु अजून देखील वाल्मिक कराड फरार आहे.
वाल्मिक कराड नागपुरात आहे हो, मी सांगतो तुम्हाला, वाल्मिक कराड नागपुरात आहे. तुम्ही शोधा ना जरा, मीच सगळं सांगितलं कधी काय तुम्ही इथेच बसता, जरा फिरा नागपूरमध्ये, तुम्हाला कळेल कुठे आहेत ते. तरी पण त्याला राजकीय वरद असतंय. अहो, जो संतोष देशमुख मारले गेलाय खरं तर मग तो नमिता मुंडे मुंदडा यांचा बूथ अध्यक्ष आहे, बीजेपीचा कार्यकर्ता आहे. पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवलाय आम्ही. अहो माणूस की आहे की नाही काही? अहो त्याची बरगडी तुटून हृदयात गेली आहे, त्याच्या अंगावर नाचले मेल्यानंतर. अहो त्याच्या सगळ्या अंगातलं रक्त सा ते असं घट्ट होतं ना, साकळलेलं म्हणतो आपण, एकदम असं लागलं की पटकन रक्त हे होतं ना आपलं, तसं झालंय. त्याच्या तोंडात मुतलेत आणि त्याचा व्हिडिओ, त्याला मारत असतानाचा व्हिडिओ तो समोरचा माणूस बघत होता. व्हिडिओ बघणाऱ्याचं नाव वाल्मिक कराड.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे गटनेते जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेत सभागृहात बीडमधील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आणि परभणी प्रकरणावर भूमिका मांडली. जितेंद्र आव्हाड यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिकी कराड याला अटक करण्याची मागणी केली. ते म्हणाले की आज चर्चा लागलेली असताना चार जण अटकेत आहेत, एवढे दिवस सापडले नाहीत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांचा सहभाग शंभर टक्के सहभाग आहे, असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. संतोष देशमुख सोबत कायम चार पाच जण असायचे, पण त्याला प्लॅन करून बाहेर काढण्यात आलं. तो एकटा बाहेर कसा येईल यासाठी प्रयत्न करण्यात आले. एक गाडी काळी म्हणतात ना, ती स्कॉर्पिओ टोल नाक्यावर थांबवण्यात आली. बरोबर नियोजन करून एक गाडी मागून आली. संतोष देशमुखला उतरवलं तेव्हा सुदर्शन घुलेच्या हातात दांडकं होतं, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. जितेंद्र आव्हाड पुढे म्हणाले, माझ्याकडे यादी आहे अध्यक्ष महोदय, तीन जुलै दोन हजार चोवीसला दोन गटात गोळीबार झाला. पट भी मेरा चीत भी मेरी. सगळी सूत्र वाल्मिकी कराडवर आहेत. मला आश्चर्य वाटलं, कोणी त्यांचं नाव का घेतलं नाही? दाऊद इब्राहिम आहे, छोटा शकील आहे. विधानसभेत सत्य समोर आणलं पाहिजे आपण. तीनशे हायवा कोण चालवतं, कोणाच्या जीवावर चालतात?
आवदा कंपनीकडे हप्ता कोणी मागितला कळू द्या ना लोकांना. तीन जुलैच्या गोळीबारात मरळवाडीचा सरपंच बापू आंधळे मयत झाला. दुसऱ्या गटाचे माधव गीते जखमी झाला. बबन गीते तिथं नसताना त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला. तो फरार झाला. वाल्मिकी कराडचं नाव असताना त्याच्या कॉलरला हात दाखवण्याची हिंमत पोलिसांनी दाखवली नाही. वाल्मिकी कराड त्यामध्ये तीनशे सातचा आरोपी आहे. आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. अध्यक्ष महोदय, पंडू मुंडे नावाचा गुप्तेदार त्याचा खून झाला. तहसीलदार कार्यालयासमोर माणसाची क्रूरता इथं दिसते. कमीत कमी दहा मर्डर दाखवतो, याचा शोधच नाही. आता नाही पता नाही. हे गँग ऑफ वासेपूरपेक्षा भयंकर आहे. वाल्मिकी कराडचे व्हिडिओ कोणासोबत आहेत हे माहीत नाही का तुम्ही एस आय टीची मागणी करता, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. परळीत सोजा बच्चे वरना वाल्मिकी आ जाएगा असं झालं आहे. वाल्मिकीची इतकी हिंमत होणार नाही. बदल्या त्याच्या सांगण्यावरून, नियोक्ते त्याच्या सांगण्यावरून, पी एस आय त्याच्या सांगण्यावरून एवढंच नाही, जेलचे एक अधिकारी तिची फाईल गायब झाली होती. दोन महिने आता सापडली आहे. कोणीच काही बोलायला तयार नाही, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. खंडणी प्रकरणात वाल्मिकी कराडवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रात इतकी क्रूर आणि राजकीय हत्या कुठं झाली आहे असं वाटत नाही, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. आका कोण आहे आपल्याला माहीत आहे. हे कोण करतंय मला माहीत आहे. तो जर आपला सहकारी असेल तर कुठल्या चौकशीची अपेक्षा करता? काय चौकशी होणार आहे साहेब? महाराष्ट्राच्या मातीवर प्रेम असेल आणि संतोष देशमुखच्या दोन्ही पोराची शपथ असेल तर त्या माणसाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा. निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी करा. मर्डर झाल्यानंतर तुमच्या मंत्रिमंडळात बदल दिसेल, पण काही बदल दिसला नाही, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले.